नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दानोळी येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप भोसले यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष असंघटित कामगार विभाग कोल्हापूर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विलास बडवाईक यांच्या सूचनेनुसार व VB Patil यांच्या संमतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष असंघटित कामगार विभाग कोल्हापूर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी प्रदीप भोसले यांची निवड करण्यात आली. यावेळी असंघटित कामगार विभाग जिल्हा अध्यक्ष नितीन शहाजी मस्के यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. प्रदीप भोसले यांच्या निवडीने त्यांच्या कार्यकर्ते त्यांच्या मार्फत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.